ह्या बाय लतू, माझ्या डोळ्यांचं ऑपरेशन झाले, बरोबर आहे का नाही?
हम्म.
हा, तुझ्या आई काय म्हणती, माझ्या डोळ्यावर का पाणी येत आहे आणि खडा वळवळ करतोय. तर म्या तर मला म्हणली बुवा कसं काय होतंय, ऑपरेशन केले हो.
चिकाट पाणी येत पण देवा
आ, ते- तिला भ्या वाटत आहे ना. तर मी म्हटलं काय आहे ऑपरेशन करायचं ना, नवरा बायको शाबूत असते का, काहीच भ्याव नाही.
मी सगळं येतो.
अहो, असं झालं काय, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
हा, तू काय बरोबर नाही समजा ना समजा.
मग नाही, मी फारच दगदी
हो केलंय का ऑपरेशन?
नाही, मा नाही केलं.
मग गेलते ना करायला.
केलं ते मा केलंय बी दुकानच्या आडलं प्ले नाही. तू होती.
लपायला मी नव्हते, मी कोणत्या आड लपले नाही, विसरले.
विसर विसरली
नाही, मग त्या ह्या दोघी तिघी होत्या ना.
विसरली तेव्हा ते सरतात
नाही सगळं
आल्यावर विसरू नाही,
जायच्या
सांगू नाही, असं
सांगू नाही,
जायचं काला सांगायचं रडायला.
सांगायचं नाही काय नाही.
हा,
जायचं उठून.
उठून म्हणा, बस म्हणा, म्हणा.
आता करायचं ठरलंय ऑपरेशन, काय काय
उद्याच डॉक्टर बीपी चेक करायचा,
कोणी नसलं तरी चालून माझ्या श्याम्या माझ्याजवळ असला बघा.
बारा वाजता डॉक्टर कोणी हजर व्हायचं, मग ते चेकिंग करते
श्याम्या श्याम्या असला का बस. श्याम्या काय मला मारून देणार नाही, तुम्ही तरी द्यायचं पण ती नाही मारून देणार.
आणि सोमवारी ऑपरेशन ठरलं. नाही केलं ऑपरेशन जर मग तुम्ही फुटलं ना, मग एका डोळ्यावरच सगळा लोड येईल, एक डोळा झाकून चालावा लागेल. कोणी म्हणे कांदळी काय
मेंदू पिढलं एवढा एवढं फुटायला काय एवढा झाला.
काय
अगं बाई, डोळा पार कालच्या जर मला येड्यावर झालं, तुला माहिती आहे का फुटल्यावर काय होईल, खासाल होईल डोळ्यात.
अगं तर फुटत असतं का इतक्या लवकर?
मग
अजून दिवाळीला दिवाळीला म्हणली ऑपरेशन करायचं तर लगेच.
ते काय देवावरून आल्यात का?
तू तो पुढचंच घेऊन पळशील बाई.
देवावरून आल्यात? मला म्हणले होते सहा महिने ब्याव नाही, आणि ओपळ केला पळाला आपापली.
हा, मी काय म्हणते डॉक्टरांचं काय सांग पहिले घेतले तो दोन दिवसापासून तो ड्रप घालाय सुरुवात केली तर दोन दिवसापासून इतका मला
आणि मग देशमुख म्हणला बरं झालं लवकर आली, मथुरा दाखवला तर तो मिळतो बिंदू आहे ना, काळी भाऊ भाऊ घे ना.
पापणी हलून देत नाही डोळा पापणी.
आणि आधी किती म्हणला सहा महिने. त्यांना काय सांगा त्या मग कशी काय द्याव्यात का? तसं हिला सहा महिने सांगितले, मग दोन दिवसात उपळ केला. तसं मलाही म्हणली होती तुम्ही ठणठण द्या सहा महिने. आता आईला सहा दिवस नाही झाले तर डोळा लागला चालायला.
पण त्या डॉक्टरचं खरं होतं, ते चेक केलं ना तुमच्या बरोबर, मला सोमवारी ऑपरेशन करा, बरोबर आहे का नाही?
हा हम्म.
त्यानं काय म्हणला नाही का तुम्ही कवा करशाल ना काही सोमवारी करा म्हणून.
हम्म.
मग त्याला मोतीबिंद मला दिसतच नव्हतं त्या डो- या डोळ्याने, इकडं नाही, पण या डॉक्टरला वाटलं सहा महिन्याने गेलं तरी चालेल. मग ते जेव्हा त्यांनी ते ड्रॉप दिले आणि ते सुरू केले ना घालायला, डोळा पार खडेच चालायला लागले डोळ्यातले पाणी.
तेव्हा उद्या डॉक्टरला बोलू, रक्त देऊ, रक्त देऊ नाही तर बी पी बी पी सगळं चेक करू. बारा वाजता नाशिकचा डॉक्टर, देशमुख डॉक्टर दोन्हीच्या सल्ल्यानं मग म्हणले सोमवारी ऑपरेशन तर करून टाकू. सगळे लगे रक्त बी पी सगळं क्लिअर कट असलं तर
डबल शुगर चेक करायला लागलं,
उद्या
शुगरही चेक करेल ना तुम्ही.
डबल चेक करावं लागलं, रिपोर्ट दाखवायला.
उद्या नाशिकला डॉक्टर यायचं आहे ना,
हा, मला चेक करायला बोलवले ना.
मला यायचं हा या डोळ्याला चेक करायची. त्या दिवशी त्यांना सांग त्यांना सांगितलं
सांगा ते कानात असा आवाज काढा, काय काय व्यवसाय होऊ दे रे बाबा, नाताची काय कानात म्हण गण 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 कर.
काय काय हा काय गुणगुण केली
मग काय मोठ्यानं ओरड ना चांगलं, कापा कापा बोलला.
आता किती लय मोठा ना काय
त्या बाई त्या बाई कशी कानातच बोलत, आवाज काढ मोठा.
आता गन्न मोठा गाड आहे.
अंगा असं कोणी म्हणलं पाहिजे आवाज कोणचा आहे?
आवाज कोणचा आहे तुमचा?
हा मग मा नाही तो आवाज मा मा कोणी म्हणणार नाही या माणसाचा आवाज मोठ्यानं बोलायचं खडखडीत. ये एवढंच नाही बोलू घालून याचं ऑपरेशन करायचंय, हे घाबर नाही तसं तरी मी म्हणलं मरून देणार नाही. मस्त ऑपरेशन पंधरा मिनिटात ऑपरेशन काय बी आहे.
पंधरा मिनिटं खरंच
हा खरंच ना, गड्याला लावून पंधरा मिनिटात ऑपरेशन. तुला वाटलं
मला ते बाया म्हणतात त्या सुई टोचली, तेव्हा त्या सुईची भ्या वाटत, मला त्या सुईची भ्या वाटत.
डोळ्यात अजिबात नाही, कळू नाही देते नाही ती कवा मा तुझी. आणि तुला कुठे द्यावं असं येते उलसक मुंगी चावल्या आणि उलसक चावत मुंगी चावल्यावर आणि सोडितात औषध.
Please pause कर.
आणि थोडा वेळ झाला का इकडं मान करा केली, तिकडं करा केली, सांगायचं बोलचडी करा सोड. मग काय एवढी बोलचड होती ऑपरेशन काय.
इडून वर का
हां
इड एवढी चढ होती अर्ध्या डोक्यामध्ये.
बेदू
मध्ये होता
अधीर
मग ती का उतरत?
ते तरी अर्धा तास लागत.
अरे तासा उतरत आहे?
हा अर्ध्या तास आणली होती.
तुमचं ऑपरेशन मी फोन केला मथुरेला, चार चारच्या अगोदर केला तर म्हणली बाई अजून डॉक्टरच नाही, आपा अजून ऑपरेशनच झालं नाही. आणि त्याच्यात होईल पाच वाजता का साडेपाच वाजता घरी आले.
मग नऊ दहा ऑपरेशन होते माझ्यापुढं. सगळे साखरचे लोक होते लागणार मुसलमान, त्यांना काढून दिलं, मला शेवट ठेवलं.
लांब लांब होते ना.
तसं आता काही रक्त बिक्त भरायचं नाही, काय नाही काय नाही, सगळं ते आपले सांभाळ.